नमस्कार मित्रांनो, आजचा विषय असा आहे की RT, जसं की पहिल्या वर्गामध्ये प्रवेश घेत असताना त्या पहिल्या वर्गातला जो मुलगा असतो किंवा मुलगी असेल त्यांना मोफत शिक्षण मिळत असते, परंतु त्यासाठी आपल्याला एक ऑनलाईन अर्ज भरावा लागत असते आणि 25% आरक्षण, त्याचं नाव जरी 25% आरक्षण असलं तरी 25% मुलं त्यामध्ये लागू शकतात, मुली त्यामध्ये लागू शकतात आणि आपल्याला चौथ्या वर्गापर्यंत किंवा पाचव्या वर्गापर्यंत किंवा दहावी बाराव्या वर्गापर्यंत आपल्याला मोफत शिक्षण मिळत असते. मग त्यासाठी आपल्याला अर्ज भरावा लागते. आता प्रत्येक विद्यार्थ्यांनी अर्ज भरलेले असतील, पालकांनी त्या मुलांचे आपले अर्ज भरून घेतले असतील. आता विषय असा आहे की अर्ज भरल्यानंतर आता जेव्हा लॉटरी लागती तर लॉटरी लागल्यानंतर आपल्याला लागणारे कागदपत्र, तर आता या 7 तारखेला लॉटरी लागलेली आहे, परंतु त्याचा निकाल न्यायालयाने 13 तारखेला ठेवला आहे, 13 जूनला. कारण काही कारणं, काही दिरंगाई, काही दस्तावेज बाकी होते, थोडंसं गोंधळ यावेळेस RTमध्ये झालेला आहे. तर त्या अनुषंगाने न्यायालयाने असे आदेश दिले की तो जो निकाल आहे तो 13 तारखेला लावण्यात यावा, म्हणून या 13 जूनला हा निकाल लागणार आहे. तर मग आता पालकांनी नेमकं आता करायचं काय, तर ज्यांनी ज्यांनी अर्ज भरलेले आहे त्यांनी त्यांनी आपल्या आरक्षणानुसार आपापले कागदपत्र जमा करून ठेवायचे. मग नेमके कागदपत्र कोणते जमा करायचे आहे, तर जर तुम्ही जाती आरक्षणातून जर एखादा अर्ज भरला असेल तर त्या जातीचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आणि जनरलमधून जर आपण फॉर्म भरला असेल, जनरलमधून जर आपण अर्ज भरला असेल तर आपल्याला कास्ट सर्टिफिकेट लागणार नाही, परंतु उत्पन्नाचा दाखला तो नक्की लागतो. म्हणूनच आपण उत्पन्नाचा दाखला सुद्धा काढून ठेवला पाहिजे. लॉटरी लागायच्या आधी हे कागदपत्र आपण काढून ठेवले पाहिजे. आणि खरं म्हणजे रहिवासी पुरावा लागत असतो. आपण जो पत्ता, जो ॲड्रेस त्या फॉर्ममध्ये, ऑनलाईन फॉर्ममध्ये टाकला आहे तर तो पत्ता आपल्याला नक्कीच आपल्याजवळ तो असला पाहिजे. मग त्यासाठी तुम्ही वेगवेगळे दस्तावेज जोडू शकता. बँकेचं पासबुक असेल, तुमचं आधार कार्ड असेल, तुमचं राशन कार्ड असेल किंवा इतर जे काही तुमच्याकडे पुरावा असतील, इलेक्ट्रिक बिल वगैरे, रहिवासीचा जो आपल्याकडे असेसमेंट नक्कल असती, घराची असेसमेंट नक्कल असते, रहिवासी पुरावा जो काही तुमच्याकडे मिळेल तो पुरावा तुम्हाला घेऊन ठेवायचा आहे. आणि जोपर्यंत तुम्ही तो पुरावा घेऊन ठेवणार नाही आणि जर तुम्ही तुमच्या लॉटरीमध्ये नंबर लागला परंतु तुम्ही तुमच्या रहिवासी पुरावा जर दिला नाही तर तुमचं जी झालेली ॲडमिशन आहे, तुमचा जो निकाल लागला जरी असेल, तुमचा एखाद्या शाळेमध्ये तुमची निवड जरी झाली असेल तरीसुद्धा तुम्हाला त्या तुमचे कागदपत्र जर अपूर्ण असतील, रहिवासी पुरावा जर अपूर्ण असेल तर तुम्ही अपात्र ठरता. म्हणूनच सर्व पालकांना माझी अशी विनंती आहे की त्यांनी सर्व कागदपत्र जमा ठेवायचे. त्यानंतर एखादं दिव्यांग असेल तर दिव्यांगाचं जे प्रमाणपत्र असते ते प्रमाणपत्रसुद्धा पालकांनी ते तयार ठेवायचं आहे मुलाचं. त्याच्यानंतरच एखादी महिला विधवा असती तर ते विधवा प्रमाणपत्रसुद्धा मिळत असते, तर ते प्रमाणपत्रसुद्धा तयार ठेवायचं आहे. त्यानंतर एखादं स्त्री एक्सपायर झाली असती, परंतु एखादा माणूस जिवंत असतो, तर तसं म्हणून एक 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 पालकत्व असं एक प्रमाणपत्र मिळत असते. तर ते प्रमाणपत्र सुद्धा त्या पालकांनी तयार ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्ही ज्या आरक्षणातून लागले आहे त्या आरक्षणाचं सर्व कागदपत्र तुमच्याजवळ असणं महत्त्वाचं आहे. आणि जर तुमच्याजवळ कागदपत्र नसतील तर एखाद्या वेळेस तुम्ही अपात्र ठरू शकता. म्हणूनच आता या 13 तारखेला निकाल लागणार आहे. त्या 13 तारखेच्या आधी ज्यांनी ज्यांनी RT मध्ये फॉर्म भरले आहे त्या सर्वांनी आपले कागदपत्र व्यवस्थितरित्या जमा ठेवायचे. आई वडिलाचं आधार कार्ड, आई वडिलाचं पॅन कार्ड, मुलाचं आधार कार्ड अपडेट करून ठेवायचे सर्व. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट हे कागदपत्र जमा करून ठेवायचे आणि 13 तारखेला निकाल लागणार आहे. तर मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.